नमस्कार, आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडनं एक पत्र प्राप्त झालेलं आहे. पत्र असं आहे की आहार वाटपासाठी आहे. मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, तुम्हीसुद्धा प्रत्यक्ष ते पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी शहरी सर्व. विषय: अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या राज्यव्यापी संपामुळे आहार वाटप बंद असल्याने लाभार्थी आहारापासून वंचित राहत असल्याबद्दल. संदर्भ: वर्तमानपत्रात प्रसारित बातम्या. उपरोक्त संदर्भ उपरोक्त संदर्भांकित विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून अंगणवाडी सेविका मदतनीसांनी विविध मागण्यासाठी राज्यव्यापी संप पुकारल्याने अंगणवाडी केंद्रात पोषण आहार बंद असल्याने लाभार्थी आहारापासून वंचित राहत असल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात प्रसारित झाल्या असल्याचे निदर्शनास येत आहे. याबाबत आपणास यापूर्वी देखील कळविण्यात आले आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये लाभार्थ्यांना वर्षातून तीनशे दिवस आहार पुरवठा करणे बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे किंवा इतर आपत्कालीन परिस्थितीत देखील लाभार्थी आहारापासून वंचित राहू नये यासाठी आहाराचे वाटप इतर यंत्रणेमार्फत करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही प्रकल्पामधील अंगणवाड्यामध्ये आहार बंद असल्याने लाभार्थी आहारापासून वंचित राहत असल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात प्रकाशित होत आहेत. ही बाब गंभीर आहे. दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय मंत्री महिला व बालविकास, माननीय सचिव महिला व बालविकास, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्या उपस्थितीत अंगणवाडी संघटनांच्या पद पदाधिकाऱ्यासोबत चर्चा करण्यात आलेली असून सदर बैठकीमध्ये संप मागे घेण्याबाबत विनंती करण्यात आली होती. परंतु अंगणवाडी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संप मागे घेणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. तरी सदर पत्रान्वये पुनश्च कळविण्यात येते की अंगणवाडी केंद्रातील लाभार्थी आहारापासून वंचित राहू नये यासाठी अंगणवाडी केंद्र क्षेत्रातील लाभार्थ्यांचे पालक, महिला मंडळ, बचत गट तसेच सामाजिक संख्या यांचेमार्फत आहाराचे वाटप करण्यात यावे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये No Work No Pement यानुसार ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस संपावर आहेत आणि अंगणवाडीतील काम करीत नाहीत त्यांचे त्या कालावधीचे मानधन अदा करण्यात येऊ नये व तसा अहवाल आयुक्तालयात सादर करावा.
रुबल अग्रवाल, भारतीय प्रदेश अध्यक्ष, आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडनं हे पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे. No work no payment म्हणजे काम नाही आणि पगारसुद्धा नाही. संपामुळे आपलं मानधन बंद राहणार आहे. त्यामुळे भगिनींनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही माहिती हवी असल्यास कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.